नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कोंडाईबारी घाटात दोन ट्रकांचा भीषण अपघात, तीन जण गंभीर जखमी. ब्रेक निकामी झाल्याने भीषण दुर्घटना. महामार्गावरील वाहतूक ठप्प. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघातांची मालिका सुरूच. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली आज शनिवारी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. हा अपघात दर्ग्याजवळील पुलाजवळ घडला. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक के ए शून्य एक ए पी त्रेचाळीस त्र्याण्णव हा बेंगळुरूहून बडोदा दिशेने जात असताना मागून येणारा ट्रक क्रमांक एम एच अठरा ए पी अठ्याहत्तर पासष्ट लातूरहून अहमदाबादकडे निघाला होता. घाट उतरताना या ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने त्याने पुढील ट्रकला जोरदार धडक दिली. धडकेनंतर एक ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला, दुसरा रस्त्याच्या कडेला खोल खड्ड्यात जाऊन अडकला. या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. तीन जण गंभीर जखमी झाले. धडकेच्या वेळी दोघांच्या पायांना गंभीर दुखापती झाल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नाणीजधाम संस्थेच्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी जखमींना त्वरित विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींची नावे चंद्रकांत कराड वय पंचवीस राहणार लातूर, अशोक डिस्थन राहणार चन्नापल्लई चेन्नई, श्याम ज्ञानोबा राजपंखे वय तेहतीस राहणार अंबेजोगाई. तिघांनाही गंभीर दुखापत असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्यांना नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक काही तास ठप्प राहिली. दरम्यान गेल्या पावसाळ्यापासून धुळे सुरत महामार्गाची दुरावस्था झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे पडले. उखडलेली खडी रस्त्यावर पसरल्याने अपघाताचे प्रमाण वाढले. स्थानिक नागरिकांनी महामार्ग प्राधिकरणाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली.